कार्यकर्त्याच्या मागं त्याचा पक्ष आणि पक्ष नेतृत्वाचा जर विश्वास नसेल तर तो माणूस कधी पुढे जाऊ शकत नाही. या ठिकाणी आपण बघतोय काही लोकांनी आयुष्य घालवलं. नुसतं असं म्हटलं जातं की पवार साहेबांनी एक एकदा बघितलं तरी कार्यकर्ता पंधरा वर्ष तेच सांगत त्याचं आयुष्य घालवत असतो, ते त्या ठिकाणी गर्वाचं असतं. परंतु माझ्या बाबतीमध्ये मात्र अतिशय चांगली संधी मला परमेश्वराचं कुठंतरी म्हणजे माझ्या डोक्यावर आशीर्वाद असावेत, माझ्या कुटुंबियांचा मला समर्थ त्या ठिकाणी साथ आहे. त्यामुळं मी सर्वसाधारणपणे तीन वर्षापूर्वी या ठिकाणी पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचं चेअरमनपद मिळणं ही काही अगदी छोटी गोष्ट नाही. कारण मी जास्त राजकीय कष्ट घेतलेला माणूस नाही. योगायोगाने आपले दिवंगत जिजाऊ आवटी सर असतील किंवा माऊली शेठ कुराडे असतील, आम्ही तिघजण त्या ठिकाणी स्पर्धक होतो की कुणी राष्ट्रवादीच्या वतीनं दूध संघाला उमेदवार म्हणून राहायचं. परंतु नेत्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि सर्व दूध संस्था असतील त्यामध्ये आज कुठल्याही संस्थांचं या ठिकाणी नाव घेणार नाही, प्रत्येक संस्था ही मला सारखी आहे. ज्या पद्धतीनं गुरुदत्त संस्था त्या पद्धतीनं गणेश संस्था आणि त्याच पद्धतीनं अनेक तालुक्यातल्या सर्व संस्था. परंतु या ठिकाणी काम करत असताना मात्र मी ज्या पद्धतीनं म्हणजे पूर्वीची या ठिकाणी गोरक्ष लामखडे यांनी सांगितलं की तीस लिटर असलेली संस्था आज त्या ठिकाणी आठ हजार लिटरचं संकलन आहे. आम्ही अभिमानाने सांगतो की गणेश दूध संस्था ही भारतामध्ये एक नंबरची संस्था आणि ती जुन्नर तालुक्यात म्हणजे मला जो माझा तालुका मतदारसंघ म्हणून आहे त्यामध्ये आहे, या गोष्टीचा मी आवर्जून प्रत्येक ठिकाणी उल्लेख करत असतो. परंतु काम करत असताना मग सर्व संस्था या गणेश दूध संस्थासारख्या का असू नयेत अशा पद्धतीनं विचार मी प्रथमतः केला. आणि प्रथमतः मी ज्या पद्धतीनं चारशे लिटरची तीस लिटरची संस्था चारशे लिटर आणि आठ हजार लिटर त्या पद्धतीनं अनेक दूध संस्था म्हणजे चेअरमन झाल्यानंतरचा तर विषय वेगळा, परंतु मी ज्यावेळी संचालक झालो तीन वर्षाच्या कालावधीमध्ये मी ज्या पद्धतीनं काम केलं त्या पद्धतीनं अनेक दूध संस्था त्या ठिकाणी समर्थपणे मला त्यांचा गर्व वाटावा अशा पद्धतीनं आज त्या ठिकाणी काम करायला लागल्यात. मग त्या ठिकाणी उद्दिष्ट आपण काहीतरी ठेवलं तर आपल्याही पदरात काहीतरी मिळेल अशा पद्धतीची भावना घेऊन मी तालुक्यातल्या संस्था सगळ्या बांधल्यात. म्हणजे जरी नवीन संस्था आता सहकारी संस्था उभ्या राहत नाहीत, नवीन संस्था पूर्वीच्या पद्धतीने उभ्या राहिल्या त्याच्या दुप्पट दुप्पट वेगानं त्या खाली पण आल्या, कारण खाजगीचं त्याच प्रमाणामध्ये व्यवसाय वाढत गेला आणि भारतामध्ये ज्या पद्धतीनं खाजगी व्यवसायाला बळ दिलं गेलं त्या पद्धतीमध्ये सहकारी संस्थांचा नायनाट होतो की अशी परिस्थिती आली होती. आणि आज मला सांगायला एक विषाद वाटतोय, म्हणजे दुःख होतंय की तीन हजार संस्था ज्या पुणे जिल्हा दूध संघाशी संबंधित होत्या फक्त त्यातल्या साडेआठशे संस्था आज जिवंत आहेत आणि बाकी सगळ्या संस्था बंद पडलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी औरंगपूरची संस्था असेल किंवा मला गर्वाने सांगावं वाटतं की बोरी गावामधल्या पाच संस्था, औरंगपूरमधली संस्था ज्या अनेक वर्ष म्हणजे पाच पाच दहा दहा वर्ष ज्या बंद होत्या त्या सुरू होऊन त्या गावामध्ये आज मी बल्क कूलर देण्या इतकं दूध त्या ठिकाणी एकत्रित संघटित करू शकलो, हे मी माझ्या कामाचं या ठिकाणी यश मानतो. आज जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी त्या गावचे प्रतिनिधी या ठिकाणी औरंगपूरचे सुद्धा आहेत, बोरी गावचे सुद्धा आहेत. ही लोक मी त्यांच्या जवळ गेलो, त्यांनी मला साथ दिली आणि आज दूध दूध उत्पादकांचा कुठेतरी विश्वास संघावर बसला. या ठिकाणी अशा पद्धतीचं काम करणं कोणीतरी आवश्यक होतं. संघाचा या पाठीमागचा इतिहास सांगितला, सर्व परिस्थिती सांगितली, त्या पद्धतीत जरी नसली तरी बहुतांशी गोष्टी त्या ठिकाणी बरोबर आहेत. त्या ठिकाणी दूध संकलन वाढ कशी करायची या पद्धतीमध्ये समजा नवीन डायरेक्टर झालो, काही जुन्या डायरेक्टरांचे जे डोक्यामधले विचार असतात, नवीन डायरेक्टर झाल्यानंतर आपण काही कुठल्याही पद्धतीमध्ये कुठून या ठिकाणाहून काही घेऊन लोकांचं प्रेम सोडून काही घेऊन गेलेलं नाही आणि त्याच लोकांच्या प्रेमाचा उतराई होण्याकरता ज्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी काम करायला पाहिजे अशा पद्धतीचं काम केल्यामुळं आज कुठे जरी जुन्नर तालुका हा पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाला, मगाशी आप्पा तुम्ही सांगितलं की जुन्नर तालुक्याचं दूध तेवढं, परंतु तुम्हाला एक माहिती देतो की मी ज्यावेळी माझं इलेक्शन होऊन मी त्या ठिकाणी संचालक म्हणून काम करायला लागलो, बारा हजार लिटर फक्त दूध जुन्नर तालुक्याचं होतं आणि जुन्नर तालुक्याचा नंबर चौथा होता. एवढा मोठा तालुका, एवढ्या मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन असून सुद्धा त्या ठिकाणी आपलं दूध संकलन संघाकरता मात्र फक्त बारा हजार लिटर होतं. परंतु कालचं संघाचं दूध संकलन जुन्नर तालुक्याचं बेचाळीस साडेबेचाळीस हजार लिटर आहे. या पद्धतीमध्ये दूध लोक एकदम घालायला काही तयार झाली नाहीत. मला आठवतंय की माझी इलेक्शन जर आठवले आप्पा तर त्यावेळी मला सूचक आणि अनुमोदक आमचे घोडेसाहेब सही केली, गाडी समजा सूचक अनुमोदक नेले, सही केली की लांब जाऊन उभे राहायची, ते बाळासाहेब बघतील म्हणून. म्हणजे आज मी या ठिकाणी नाव कशाकरता घेतोय की त्यांच्याबद्दल सुद्धा आज मला आदर आहे, परंतु मी त्यांच्या मनामध्ये निवडून आल्यानंतर माझ्याप्रती विश्वास त्या ठिकाणी त्यांच्या मनात कुठेतरी तयार झालेला आहे. मी माझं मंगेश शेठ कामाचं यश त्या ठिकाणी हे मानतो. आज पक्षाचं नेतृत्व आपल्या पाठीमागं जर नसेल, समजा दादांचा आशीर्वाद त्या ठिकाणी नसेल, मागच्या वेळी दादांना सांगू शकलो मी की आपल्या तालुक्याचं जुन्नर तालुक्याचं दूध पस्तीस हजार लिटर आहे आणि मला चेअरमन पद द्या. ह्या वर्षी तेच दूध आणखी एक महिन्याच्या काळामध्ये पन्नास हजार लिटर होईल. म्हणजे मी काही हे परत चेअरमन पा पद मागण्याकरता किंवा याच्याकरता सांगत नाही, परंतु कामाच्या आपल्या कामाच्या पद्धतीतून कुठंतरी त्या कामाबद्दलचं नेत्यांच्या मनामध्ये सुद्धा प्रतिबिंब उमटायला लागतं आणि अशा पद्धतीमध्ये काम करत असताना मागून काही मिळत नाही. तुम्ही किती किती मागलं, बारा हजार लिटर संकलन जर चार हजार आलं असतं आणि मी दादांचे पाय धरले असते तरी मला चेअरमन त्या ठिकाणी केलं गेलं नसतं. परंतु कुठंतरी कामाच्या प्रती आणि आज जे दूध उत्पादक आहेत, दूध उत्पादक संस्थांचे प्रतिनिधी चेअरमन आहेत, हे कुठेतरी कार्यक्रमामध्ये माझ्याबद्दल त्या ठिकाणी नेत्यांना सांगत असतात. आज आपण जर बघितलं तर.